मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, एक मैदान होतं आहे पळशी फाटी या ठिकाणी. पैलवान आकाश तात्या सावळे यांच्या वाढदिवसानिमित्त पळशी एक आदत एक बैल मैदान होतं आहे आणि त्या मैदानामध्ये एक ते दहा गट क्रमांकामध्ये कोण कोण गट पास झाला ते या व्हिडिओच्यामध्ये आपण सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सातारा एक्सप्रेस बलमा गट पास झाला की नाही या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. सुंदररित्या गाडीला स्पीड लागलेलं मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, गट क्रमांक एकचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी श्रीनाथ मस्कोवा प्रसन्न प्रांश कुंदन नरेगाव शिवतर ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक दोनचा निकाल आहे. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी जानाईदेवी प्रसन्न गोळे गोळेवाडी ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळवली पकानाने. गाडीचं निर्विवाद वर्चस्वाने गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक तीनचा निकाल आहे. तास क्रमांक सातवरून धावलेली गाडी जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा चोराडे ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली. जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा चोराडे यांचा गुरुभाई पळाला आणि गुरुभाईसोबत मित्रांनो आदत किंग पळाला. सुंदररित्या गाडी पळवली सोमा ड्रायव्हर तरडपकरांनी. गुरुभाई आणि आदत किंगची गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक चारचा निकाल आहे. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी प्रथमेश पाटील आगाशिवनगर ही गाडी मित्रांनो सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली मित्रांनो. श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव प्रथमेश पाटील आगाशिवनगर यांचा लक्षा पळाला आणि पप्पू शेठ रायगावकरांचा वजीर पळाला. सुंदररित्या मित्रांनो गाडी पळवली भैया ड्रायव्हर बांबवडेकरांनी. लक्ष आणि वजीरची गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक पाचचा निकाल आहे मित्रांनो. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी श्री संत बाळूमामा प्रसन्न डॉक्टर अजित गायकवाड म्हसवड ही गाडी मित्रांनो सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी श्री मुधाईदेवी प्रसन्न घरचा साज ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक सातचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी उमेश भैया गोडोली सातारा ही गाडी मित्रांनो सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली. आदत किंग कावरची गाडी सुंदररित्या गाडी पळवली दुर्योधन ड्रायव्हरने. गट क्रमांक आठचा निकाल आहे. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न अक्षय शिवाजी गोडोली सातारा ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली रोहन भैया बर्गे श्री गुरुदत्त प्रसन्न अक्षय शिवाजी गोडोली सातारा यांचा घरचा साज पळाला. राजधानी एक्सप्रेस बलमा आणि नंद्या पळाला. सुंदररित्या गाडी पळवली सोमा ड्रायव्हर तरडपकरांनी. गाडी सेमीफायनलसाठी पात्र.
गट क्रमांक नऊचा निकाल आहे. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी आई विठलाई देवी प्रसन्न श्री स्वामी समर्थ दरवान कन्स्ट्रक्शन पाचुंद्री ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक दहाचा निकाल आहे मित्रांनो. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी वाघजाई देवी प्रसन्न आदरकी सुनील तांबे ही गाडी मित्रांनो सेमीफायनलसाठी पात्र झाली. तरी मित्रांनो, गट क्रमांक एक ते सातमध्ये जेवढेही ग बैलगाडी मालक चालक सेमीफायनलसाठी पात्र झालेले आहेत त्यांना सेमीफायनलसाठी खूप खूप अशा शुभेच्छा.